महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांच्या सोलापुरात घेण्यात आलेल्या बैठकीत आगामी महापालिका निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार करण्यात आलाय.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या मित्रपक्षांची निवडणूक पूर्वतयारीसाठी समन्वयक बैठक हॉटेल सिटी पार्क इथं पार पडली. बैठकीला माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर U N Beria, Shankar Patil, Bharat Jadhav, प्राध्यापक Ashok Nimbargi, M H Shaikh, C P M जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, नलिनी कलबुर्गी यांच्यासह तिन्ही पक्षांचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार आडम मास्तर आणि प्रकाश यलगुलवार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते तथा माजी केंद्रीय मंत्री चंद्रकांत खैरे यांच्याशी मोबाईलद्वारे संवाद साधून महाविकास आघाडीच्या मजबूत ऐक्यावर चर्चा केली. सर्व मित्रपक्षांनी महापालिका निवडणूक एकजुटीनं लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांची एकत्रित विस्तृत बैठक होणार असल्याचं काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सांगितलं.
महानगरपालिकेने येणाऱ्या इलेक्शनसाठी आज राष्ट्रवादीचे पवारसाहेबांच्या गटाचे प्रमुख महेश गादेकर साहेब व कम्युनिस्टचे प्रमुख माजी आमदार आडम साहेब व आमच्याकडनं प्रकाश येलगुरे माजी आमदार असे प्रमुख पाच पाच लोक आम्ही या ठिकाणी आज बैठकमध्ये बसलो होतो. आणि ह्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख जे नेते आहेत चंद्रकांत खैरे साहेबांना फोन लावला, ते देखील पॉझिटिव्ह या ठिकाणी बोललेले आहेत. येत्या वेळेस महाविकास आघाडी म्हणून सोलापूर शहरामध्ये आम्ही मिळून लढणार आहे. लवकरच महाविकास आघाडीची बैठक या ठिकाणी होणार आहे.